हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Dermatologist. Dermatologistच्या मराठीत अर्थ त्वचारोग तज्ज्ञ, त्वचाशास्त्रज्ञ, त्वचेचा अभ्यास करणारा व त्वचा रोगावर उपचार करणारा डॉक्टर होत आहे. Dermatologistला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, My doctor is referring me to a dermatologist. दुसरा वाक्य आहे, I think you should see a dermatologist first. तिसरा वाक्य आहे, She is going to see a dermatologist for her acne. चौथा वाक्य आहे, The patient with the skin disorder is under the care of a dermatologist.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.